माझी थेट काही कुणाची चर्चा झाली नव्हती, मात्र भाजपच्या काही मंडळींनी कुठल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त उमेदवार राहावेत, मताचे विभाजन व्हावेत, त्यासाठी अर्थकरण करायचा प्रयत्न केला होता. आता त्या अर्थकारणात कोण बळी पडले का ह्याची कल्पना मला नाही आहे. इतर मतदारसंघात काय होते, काय चालले ह्याच्यावर लक्ष न द्यायचा निर्णय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. ह्या ठिकाणी भाजपचा पराभव करणं, विशाल पाटलांना काँग्रेस पक्षाचा बंडखोर म्हणून निवडून आणणं, ह्या एकाच गोष्टीवर आमचं ह्या पुढचं कॉन्सन्ट्रेशन असणार आहे.
तुमची काँग्रेसची आजही एक.
आता उमेदवारी फायनल होईल, अजून यादी लागायची उमेदवारांची. उद्या आम्ही सकाळी हनुमान जयंती असल्यामुळे मारुतीचं दर्शन घेऊन पुन्हा दत्ताचं औदुंबरात दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करणार आहे. उद्या जत तालुक्याचा दौरा आहे. पूर्ण दौऱ्याची बारा तेरा दिवसाच्या दौऱ्यांची आखणी केलेली आहे, त्याचा लवकरच प्रेस रिलीज आम्ही देऊ. गावोगावी मतदारापर्यंत पोहोचणं, नेत्यांच्या भेटी गेल्या सहा महिन्यात मी प्रत्येक नेत्याला भेटलेलो आहे. प्रत्येक नेत्याची मनाची काय भावना आहे मी समजलेली आहे. आता त्यांना अडचणीत आणण्यापेक्षा मी आता थेट जनतेपर्यंत पोहोचणार आहे
चिन्हाबाबत समाधानी चिन्हाबाबत तुम्ही समाधानी आहात का?
वेगवेगळ्या मीडियममधनं आणि त्यांचं मत मागणार आहे. हे पहा, आता भरपूर बदल झालेला आहे. आता चेहरासुद्धा चिन्हाबरोबर दिसतो, फोटो लागतो, लोक फोटो पाहतात, लोक बऱ्याचपैकी सुशिक्षित झालेले आहेत, नाव वाचतात. आणि आता सोशल मीडियाच्या ह्या जगात लिफाफ्याचं चिन्ह हे घरोघरी मतदारांपर्यंत पोचवणं मला वाटते अवघड जरासुद्धा वाटणार नाही. प्रयत्न झाले मला चांगलं चिन्ह मिळू नये हे सह्यासाठी, पण आम्ही काय विचार करत नाही. एवढी लोकभावनाच जनतेची आहे की मी कुठल्याही चिन्हावर उभा राहिलो, बिन चिन्हाचा जर राहिलो असतो तर लोक मला मत टाकणार आहेत हा मला विश्वास आहे. मला डावलला हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला डावललं गेलं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते का डावललं गेलं, ह्यामागे काय षडयंत्र आहे हे न समजण्याइतपत जनता खुळी नाही आहे, अज्ञान नाही आहे. मी सांगायची गरज किंवा मी ह्याच्यावर स्पष्टीकरण करायची गरज नाही आहे. जनता लोकांना सगळं काही माहीत आहे आणि ते बरोबर ह्या सगळ्या षडयंत्राला मोडून काढण्यासाठी येणाऱ्या काही दिवसात मतदाना स्वरूपात लिफाफा हा ते मुंबई दिल्लीला पाठवणार आहेत. वसंतदादा विरुद्ध राजाराम बापू हे कुठलेही वाद आता आमच्या मनात, आमच्या कार्यकर्त्यांच्या मनात शिल्लक नाही आहेत. त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या मनात असा कुठलाही वाद शिल्लक राहू नये. भाजपचा पाडाव करायचा असेल तर सगळ्यांनी आमच्यासोबत आलं पाहिजे. आम्ही वसंतदादांचे, डॉक्टर पतंगराव कदमांचे, राजाराम बापूंचे, गुलाबराव पाटलांचे, सर्वांचे, सर्व नेत्यांचे आशीर्वाद घेऊन ही उमेदवारी अर्ज भरला आहे आणि मला विश्वास वाटतो या सर्व नेत्यांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आमच्या पाठीशी राहतील. मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे मला सत्ता मिळावी किंवा आमच्या घरात कुणाला मिळावी ह्या लढाच नाही. हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा लढा आहे, काँग्रेस पक्ष जिवंत ठेवायचा लढा आहे आणि त्या लढ्यात मी माघार घेतली असती, स्वतः एखादा पद घेऊन काँग्रेस पक्षाचा जो आमचं म्हणणं आहे की काँग्रेस पक्ष वाचला पाहिजे ते वाचवायचं सोडून स्वतःचा स्वार्थ पाहिला असता तर आमच्या मनाला वाईट वाटलं असतं, बरं वाटलं नसतं, आम्हाला रात्री झोप लागली नसती. त्या आज जनतेकडे जात असताना आम्ही स्वाभिमानाने जातोय. जे पद आम्हाला तहात आणि सेटलमेंटमध्ये मिळणार आहे त्यापेक्षा चांगले पद, स्वाभिमानाचे पद आम्हाला जनता देणार आहे, हा मला पूर्ण विश्वास आहे.
नेमकं यामध्ये अ, कोण कमी पडलं? काँग्रेसची जागा अ, तुम्हाला मिळणार.
मी आधी सांगितलेलं आहे की ह्या पूर्ण प्रक्रियेत कदाचित मी स्वतः कमी पडलो असेल. काँग्रेस पक्ष ठामपणे अजून उभा राहायला पाहिजे असं मला वाटत असेल. कदाचित त्यांनी खूप प्रयत्न केले असतील. विश्वजित कदमांचे प्रयत्न आपल्याला दिसत होते, ते लढत होते, शेवटपर्यंत तिकीट मिळावं ह्याचा त्यांचा प्रयत्न चालला होता. आज सुद्धा त्यांचे प्रयत्न चालले होते की ह्यातनं तोडगा निघावा, पण ते त्यांच्या मागचे लोक सुद्धा प्रयत्नशील असतील, आम्हाला पाहायला मिळालं नसतं तरी असतील. आता यश आलं नाही त्याबद्दल बोलायला काय अर्थ नाही.
जयंत पाटील साहेब असं म्हणले की अं, हा निर्णय माझा नव्हता, माझं नाव घेऊ नका, उद्धव ठाकरे हे ठरवलं होतं, पण लक्षात आलं.
आणि पक्षांतर्गत कारवाईचं काय झालं?
मी मी वेळोवेळी सांगतो की आमचं काँग्रेसवर जन्मापासून प्रेम आहे, पिढ्यान पिढ्या प्रेम आहे. आम्ही वसंतदादा काँग्रेस पक्षात नव्वद पंच्याण्णव वर्षापूर्वी सामील झाले होते, वयाच्या अगदी लहानपणापासून झाले होते. त्यांनी हे काँग्रेस वाढवली, काँग्रेसने त्यांना साथ दिली, आम्हाला काँग्रेसने साथ दिली. माझ्या वैयक्तिक उमेदवारीवर काँग्रेसने माझ्यावर निराशा दाखवली असेल, अन्याय झाला जरी असला तरी काँग्रेस पक्ष हे देश वाचू शकते ह्या मताचा आजही आम्ही आहे. आणि म्हणून मी सांगतो, मी सांगली जिल्ह्यातल्या स्वाभिमानी काँग्रेस कार्यकर्त्यांचाच उमेदवार आहे आणि मला पक्षातून कुणी काढेल, जो पक्षच आमच्या घराने उभा केला तो पक्ष आम्हाला ह्या पक्षाने पक्षाच्या हिताचं काम करत असताना काढेल. आम्ही कुठल्याही पक्षाविरोधी कारवाई आता केलेली नाही. उमेदवार उभा राहू नका असं मला कुठल्याही प्रकारचं पत्र आलेलं नाही आहे, त्यामुळे मी कुठलीही कारवाई पक्षाविरुद्ध केलेली नाही आहे, पक्षाच्या उमेदवाराच्या विरुद्ध अर्ज भरलेला नाही आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म आम्हाला मिळाला नसला तरी मी ह्या ठिकाणी काँग्रेसच्या विचाराचाच उमेदवार आहे. कुठली कारवाई होईल असं मला वाटत नाही.
दोन हजार चौदा.
वंचित बहुजन आघाडीनं त्यांच्या नेते प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी अर्ज राहिल्यास पाठिंबा देतो असं जाहीर केलेलं आहे. त्यांच्या संपर्क साधलेला आहे आणि मी अपेक्षा करतो, आशा करतो की भाजपला ह्या मतदारसंघात पाडायचं आहे आणि ह्या ठिकाणी सक्षम म्हणून मी उमेदवार तुमच्या सगळ्यांच्या पुढे आलेलो आहे आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. त्यांच्या पाठिंब्याची नितांत अत्यंत गरज आम्हा सर्वांना आहे.
स्वाभिमानी पक्षाचं पण.
निवडणुकीला मतदानाला जात असताना सामान्य मतदार मतदानाला जाणार आहे आणि काँग्रेस पक्षावर प्रेम करणारा प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हा ह्या इलेक्शनला लिफाफ्यावरच मतदान करणार हा मला विश्वास आहे.
आतापर्यंत महाविकास आघाडी असून सुद्धा मित्र प्रचार न करणारे मात्र काँग्रेसच्या नेत्यांच्यावर महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याचा दबाव टाकत आहे, हे कितपत योग्य वाटतं?
हे पहा, मागे काय चालले, लपून काय चालले, कोण काय करा लागले हे माझ्या तुमच्यापेक्षा जनतेला पूर्णपणे कळलेलं आहे. सक्षम उमेदवार होऊ नये, नुराकुस्ती व्हावी ह्यासाठी जे आशा धरून बसलेले त्यांनी आत्ता त्यांच्या निराशाभंग झा आशाभंग झालेले आहेत, त्यांच्या पदी निराशा आलेली आहे. सक्षम उमेदवार जनतेने उभा केलेला आहे. मी जनतेचा उमेदवार आहे. सक्षमपणे ह्या कुठल्याही गोष्टीला भीक न घालता मतदार माझ्या मागे जातील. विश्वजित उर्फ बाळासाहेब कदमांनी पहिल्या दिवशीपासून म्हणजे गेले जवळजवळ वर्ष दोन वर्ष भक्कमपणे माझ्या पाठीशी काँग्रेस पक्षाला आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ह्या ठिकाणी खासदार निवडून आणायचा हा निर्धार केलेला. त्यांनी शेवटपर्यंत अगदी आज बावीस तारीख तीन वाजेपर्यंत चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे व्हावी ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. एकच उमेदवार आपल्या आघाडीचा राहावा ह्यासाठी प्रयत्न केले. मात्र काही लोकांनी ते प्रयत्न फेल करून ठरवले, त्यांना त्यात यश आलं असेल. नेत्यांमध्ये कदाचित डॉक्टर विश्वजित कदमांचे प्रयत्न कमी पडले असतील, लोकांनी त्यांना आम्ही एकत्र आलेलं न पाहिल्यामुळे त्रास दिला असेल. मात्र जनता हे सगळं ओळखून आहे. डॉक्टर विश्वजित कदम हे महाविकास आघाडीचे नेते आहेत. त्यांनी मला प्रचंड मतदान करायचं आश्वासन त्यावेळी दिलं होतं आणि त्यासाठी ते पळत होते. शेवटी आज प्रत्येक पक्षाच्या नेत्यांची अडचण आम्ही लक्षात घेतो. नेत्यांवर दबाव असणार, प्रमुख कार्यकर्त्यांवर दबाव असणार, पण ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्या उमेदवारीच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.